नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात मान्सूनचा पाऊस सक्रिय होऊ लागला आहे. आज तारीख सोळा, कोकण घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भात पाऊस वाढणार असून मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यात मुसळधारीची शक्यता असल्याने सावधगिरीचा इशारा रेड अलर्ट. कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. शेतकरी मित्रांनो, आज रायगडमध्ये मुसळधार पावसाचा इशारा रेड अलर्ट आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक घाटमाथा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा येलो अलर्ट आहे. तर बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी विजासह वादळी पावसाची शक्यता येलो अलर्ट देण्यात आला आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. अशाच प्रकारचे दररोजचे हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.